Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आतमध्ये तुम्ही प्रत्येक बूथवर असं जाता, मनाला पटतं का? आत काय गेला तुम्ही? याचं उत्तर द्या मला. बाहेर काय येईल मी?
चिडू नका, रागावू नका, हायपर नका होऊ.
आम्ही हायपर नाही होत, कायदा पाळा. आपण आमदार आहे, इन्फ्लुएन्स लोकांच्या पाळायचा नाही असं चुकीचं.
आम्ही पण काही चुकीचं केलेलं नाहीये.
आत गेलता का नाही तुम्ही आता?
पुढं इथंच होतो आम्ही.
आतमध्ये रूम मध्ये लोकप्रतिनिधी नात्यानं नीट वागायचं असतं साहेब.
अहो मग घ्या ना फुटेज, घ्या ना.
नाही नाही, पोलिंग एजंट आतमध्ये नाही गेलं पाहिजे. आतमध्ये प्रिमायसेस मध्ये मतदारांना सतत जायचा अधिकार नाही कायद्यानं. आतमध्ये तुम्ही प्रत्येक बूथवर असं जाता, मनाला पटतं का? यांची election होते आहे, तुम्ही रस्त्याने गेला, आमची काय अडचण नाही ना.
थांबा ना, थांबा ना, या. चला ना तुम्ही या, तुम्ही पण या बाहेर,
मी इकडे काय येईल, तुम्ही काय आत गेला याचं उत्तर द्या ना आम्हाला. कुठली पद्धत आहे?
तुम्ही या बाहेर, या बाहेर, या
व्हिडिओ शूटिंग करा रे. आत काय गेला तुम्ही याचं उत्तर द्या मला.
बाहेर, या बाहेर, या बाहेर.
बाहेर काय येईल मी? तुम्ही आत, तुम्ही आम्ही हायपर नाही होत, कायदा पाळा.
चिडू नका, रागावू नका, हायपर नका होऊ.
आपण आमदार आहे, इन्फ्लुएन्स लोकांच्या पाळायचा नाही असं चुकीचं.
आम्ही पण काही चुकीचं केलेलं नाहीये.
आत गेलता का नाही तुम्ही आता?
पुढं इथंच होतो आम्ही गेटमध्ये.
आतमध्ये रूम मध्ये साहेब, आतमध्ये सीसीटीव्ही पण आहे.
हा घ्या ना मग त्याचे फुटेज घ्या.
असलं नाही कधी.
अहो मग घ्या ना फुटेज, घ्या ना.
लोकप्रतिनिधी नात्यानं नीट वागायचं असतं साहेब.
आम्ही नीट वागतोय, काय चुकीचं नाही केलेलं आम्ही काय.
आत आत गेला नाही तुम्ही? ए फिरोज, आत गेलते का नाही रे?
हा मग होतो ना आम्ही, आम्ही कुठं नाही म्हणतो, इथंच होतो आम्ही.
ए पोलीस ऑफिसर कोण आहे त्यांना बोलव रे. आतला कोण अधिकारी?
हा
election ऑफिसर बोलव रे. election ऑफिसरला बोलव. आत गेलते का नाही त्यांच्याकडनं मला खरं गोष्ट.
ते घ्या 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 फुटेज घ्या, घ्या.
त्यांच्याकडनं घ्या काय
अहो घ्या ना, घ्या घ्या. अहो पराभव दिसायला लागला तर पाय घ्यायचं माणूस सरकले का?
दादागिरी करताय. जय पराजय कायदा कानून काय आहे का नाही आपल्याला? काय इन्फ्लुएन्स पडत नाही का साहेब? आमदार माझे आमदार कोणी जावे, आम्ही काय इकडे येणार? आता ते आल्यामुळे मला इथे यावं लागणार नाही, तुम्ही कशाला येणार इथं?
आणि आपल्या उमेदवाराला मगाशी सोडत नव्हते. अलकाताई खांडरे मगाशी पाहिले, दोनदा अडवलं माझ्यासमोर, माझ्यासमोर अडवलं तुम्ही, माझ्यासमोर अडवलं.
नाही, मला काय आपलं तुमचं मला माहित नाही, मी कोणाला ओळखत नाही. मी
बरोबर, आम्ही शांततेने निवडणूक केलेली आहे साहेब.
बरोबर आहे, पण मी ह्या पक्षात त्या पक्षात मी कोणाला ओळखत नाही. मी बाहेरचा आहे, मी काय इथला आहे का?
तुम्ही आमदार का सोडला?
हा, मग असं नाही ना, नाही नाही, मी अजिबात बघत नाही.
तर मी दुपारी मला सांगितलं असतं ना, मी दुपारी बाहेर काढला असतं त्याला. ही काय पद्धत आहे का?
दुपारी नाही, आता आलतो ते.
नाही, तिकडे गेले ना खाली एक दोन ठिकाणी, मला उशीर सांगितलं ना या लोकांनी, म्हणून मी इकडे आलो आता. बरोबर नाही साहेब? कायदा कानून काय गोष्ट असते ना. निवडणूक निवडणूक होईल हो.
महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग याची आचारसंहिता काही नियमावली आहे. त्या नियमावलीमध्ये मतदान केंद्रात कोण व्यक्ती जाऊ शकतं याची व्याख्या दिलेली आहे. जर त्या ठिकाणी आमदार असेल, खासदार असतील, आजी माजी कोणी असो, तो जर मतदार नसेल तिथे तर त्या ठिकाणी जाणं गैर आहे. अशा वेळेला शिरूरचे विद्यमान आमदार हे दिवसभर अनेक मतदान केंद्रात जात होते आणि दबावतंत्र वापरत होते. हे लोकशाहीला घातक आहे. नियम तुम्ही करताय, लोकप्रतिनिधी करताय आणि त्याची पायमल्ली तुम्हीच करताय, हे अत्यंत गैर आहे. ज्या वेळेला 5:30ला मतदान बंद होतंय त्यावेळेला आतमध्ये कुणाला प्रवेश नसतो, त्यावेळेला तुम्ही 6 नंतर सुद्धा त्या ज्या रांगा लागल्या जात्यात त्या रांगेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही प्रचार करताय. बरोबर 5-6 माणसं नेताय, सुरक्षा रक्षक गंधारी त्याला सुद्धा तुम्ही आत घेऊन जाताय. हे लोकशाहीला अत्यंत घातक आहे. मी त्यांना विनंती केली, हे चुकीचं आहे. मी पण लोकप्रतिनिधी आहे, असलं कधी उद्योग मी केलेले नाही. माझी विनंती की तुम्ही हे करताय हे चूक आहे. म्हणून काल मी त्या संदर्भात आयोगाला आमचे जे प्रतिनिधी होते त्यांनी लेखी पत्र दिलाय, मेल केलाय की यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
शिरूर शहरामध्ये नगर परिषदचं मतदान होत असताना निवडणुकीचा टाईम संपल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही भेट देण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी माजी आमदार ज्यांचं खरं तर आता त्यांना पराभव समोर दिसत आहे, स्वतःचा पराभव 75,000 मतांनी त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांची मानसिकता अजून त्या ठिकाणी जागेवर आलेली नाही, त्यांचं मानसिक संतुलन ढळलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि आम्ही त्या ठिकाणी खरं तर मतदान संपल्यानंतर भेट देण्यासाठी गेलो असता त्यांनी ती स्टंटबाजी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आता निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही, त्या ठिकाणी पराभव समोर दिसत आहे. त्याच्यामुळे काहीतरी स्टंटबाजी करण्यासाठी ते असे काहीतरी प्रकारचे उद्योग करून खरं तर त्यांनी आता राजकारणापासून अलिप्त होऊन खरं तर निवृत्ती घेतली पाहिजे आणि असा कुठलाही प्रकार त्या ठिकाणी घडलेला नाही. आणि तसं संबंधित त्यांची काही तक्रार जर असेल तर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे ती आपली तक्रार त्या ठिकाणी करावी.